सोलापुरात गोपीचंद पडळकर समर्थकांकडून दोन तरुणांना बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
सोलापुरात गोपीचंद पडळकर समर्थकांकडून दोन तरुणांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. तीन वर्षांपूर्वी गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक करणाऱ्या अमित सुरोसे याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही मारहाण पडळकर यांचे समर्थक असलेल्या शरणू हांडे यांच्यासह पाच ते सहा साथीदारांनी केली आहे. ही मारहाण सोलापुरातील मल्लिकार्जुन नगर परिसरातली आहे. तीन वर्षांपूर्वी घोंगडी बैठकीच्या निमित्तानं पडळकर सोलापुरात आले होते. त्यावेळी अमित सुरवसे या युवकानं गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. तीन वर्षांपूर्वीचा राग मनात धरून पडळकर समर्थकांनी ही मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे.
प्रेमाने मोबाईल दे. सोडा हो, ऐका हो. प्रेम अहो, आमचं काय संबंध आहे? दादा, एक मिनिट दादा, असं नको. दादा,
दरम्यान या प्रकरणामध्ये कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही.